आता आमच्या गावी बायकांचा ग्रुप असायचा, 10-12 बायकांचा ग्रुप. आणि लोणंद तालुक्याचं गाव आहे, तिथं लय मोठा कांद्याचं गुदाम आहे. आसपासच्या 12 गावाचा कांदा बटाटा तिथं येतो. तर कांदा निवडायचं काम असायचं. आम्ही कांदे निवडाय आम्हाला गाडी यायची न्यायला, मोठी टेम्पो. आणि टेम्पोत बसून आम्ही 10-12 बायका जायचो गावातल्या. तेव्हा तिथे कांदे निवडायचे, कांदे साली काढायच्या, सडके कांदे काढायचे, चांगले काढायचे. बटाटे बी तसेच कांदे निवडायचे, बटाटे निवडायचे. आणि जेवणाचा टाईम झाला 12:30-1 तर जेवायला सुटायचं, सगळ्या बायका सुटायचं. जाताना आपला डबा घेऊन जायचं. सकाळचं 9 वाजता गाडी यायची न्यायला, 9 वाजता. मग 5ला सुटायचं आम्ही. तर मग परत 4ला 5-10 मिनटं चहा प्यायला सुट्टी मिळायची, 12:30ला जेवाय सुट्टी मिळायची. असं ते गुदामचं काम होतं. पण फक्त किती पगार होता आम्हाला त्या काळी, 61 सालात 30 रुपये महिन्याचा. जायला टेम्पो बसून यायचं, यायला टेम्पो बसून 30 रुपये महिन्याचा पगार मिळायचा. कांदे बटाटे निवडायचे दिवसभर, हे हात नुसतं चिपचिप व्हायचं सडेले कांदे आणि बटाटे. चांगले एकीकडे करायचं, सडेले एकीकडे करायचे, असं काम असायचं आमचं. सगळ्या बायका मिळून कामं, 10-10 बायकांचा ग्रुप असायचा. बटाटे निवडाय, कांदे निवडाय, मोठा ग्रुप. त्याचं रेडीवर बाजारभाव यायचा कांदे बटाट्याचा, लोणंदचा. असा लोणंद शहर होता. रेडीवर बाजारभावची बातमी यायची नेहमी. आता माहीत नाही, आता खूप वर्ष झालं ते काम आहे का गेला का तसंच आहे. नवीन बायका कामाला जातात तर काही माहीत नाही. एवढे मी पुरा करते आणि नमस्कार करते. न मला आवडला माझा टीप तर तुम्ही मला सरप्राईज द्या, लाईक करा, thank you करा. नमस्कार.